कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं आम्ही नंतर पाहू मी कसे एकत्र येतात तुमच्या छाताडावरती पाय ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे पुन्हा एकत्र त्यानंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले तर असं म्हणायचं का की खऱ्या अर्थानं जागा वाटप किंवा युती संदर्भात पहिली दुसरी पायरी जी आहे चर्चा सुरू झाली मी तुम्हाला आधी सांगितलंय आणि आताही सांगतो की कोणी काही म्हणत असलं तरी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यातला संवाद व्यक्तिगत आणि राजकीय नातं हे अत्यंत घट्ट झालेलं आहे आणि अगदी स्पष्ट कितीही देव पाण्यात बडून बसले असले तरी बात बहुत दूर तक चली गई, माघारीचे दोर नाही आता बात बहुत दूर तक चली गई, प्रकरण फार पुढे गेले त्याच्यामुळे कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं आम्ही नंतर पाहू मी कसे एकत्र येतात तुमच्या छाताडावरती ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे काल ते नक्कीच आमच्या एका घरातल्या कौटुंबिक सोहळ्याला बळाखेळ एकत्र होते नंतर ते मातोश्रीवर एकत्र गेले दोघात चर्चा झाली आणि मी सांगतो चर्चा राजकीय चर्चा राजकीय राऊसाहेब गेल्या वीस वर्षातला इतिहास बघितला आणि दोन वर्षात दोन महिन्यातला घडामोडी दोन महिन्यात पाच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटले आहेत रेकॉर्ड ब्रेक बैठका बैठ दोन भावांमधल्या म्हणता येतील पण जी कार्यकर्त्यांना पत्रकारांना तुमच्या राजकीय विरोधकांना उत्सुकता आहेत ऑफिशियल राजकीय काय असत हे ऑफिशियल म्हणजे काय असतं मला माहित नाही काय असतं ऑफिशियल ऑफिशियल म्हणजे दोन जण एकत्र मिळून निवडणुका लढणं याची घोषणा होणं करू नाईस मुंबईसह मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत हा खेळ आहे का नाही अत्यंत काळजीपूर्वक प्रत्येक जागांवर पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे मुंबईची वेगळी आहे ठाण्याची वेगळी आहे कल्याण डोंबरी नाशिक पुणे प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे कुठे एकाच एक आहे कुठे पॅनल सिस्टीम आहे कुठे चारचं पॅनल आहे कुठे अजून काय आहे या सगळ्यात रिझर्वेशन कुठे आहे या सगळ्यावरती आमच्या चर्चा होत्या ना आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात कि आम्ही असायला पाहिजे असं नाही स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा